अजून एक ट्रेंड दिसतो तो म्हणजे आमदारांचे मुलं, नातेवाईक यातलं सुद्धा कोणी निर्णायक आघाडीवर आतापर्यंत तरी आपल्याला जाताना दिसत नाहीये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सध्या एकच साध आहे, ती म्हणजे भाजपने केलेला विकास किंवा ज्याला तथाकथित राजकारणामध्ये मतचोरी म्हणतात, ईव्हीएम हॅक म्हणतात, काहीही म्हणतात, असे अनेक आरोप भाजपवर केले जात आहेत. त्या आरोपांना कुठली कोणी सुद्धा आतापर्यंत इतका ठोस पुरावा दिलेला नाहीये की तो आरोप पूर्णपणे म्हणजे बरोबर सिद्ध होईल. त्याच्यामुळे एकच पर्याय उरतो, तो म्हणजे भाजपने केलेला विकास कुठेतरी लोकांना पटताना दिसत आहे. कारण की अजित पवार यांनी जे काही मेट्रो आम्ही फ्री करू याबद्दल जे काही ते बोलले याचाही काही फार फायदा होताना दिसत नाही, कारण पुण्यामध्ये चौवेचाळीस जागांवर आघाडीवर आहे भाजप आणि राष्ट्रवादी फक्त तेरा जागांवर आघाडीवर आहे. अगदी मत तिकीट जम म्हणजे तिकीट भरण्याच्या वेळेत झालेली जी काही गोंधळ होता त्यातनं चांगले उमेदवार दादांच्या हाती लागून सुद्धा फक्त चौदा जागांवर दादा आघाडीवर आहे. त्याच्यामुळे जे काही भावनिक करून लोकांना त्यांच्या भल्याचं नॅरेटिव्ह पुश करणं ही जी काही स्ट्रॅटेजी होती ती आता महाराष्ट्रात चालताना दिसत नाहीये. याच्या उलट तितकाच स्वप्नाळू प्रयोग Devendra Fadnavis यांनी मांडला होता की पुण्यामध्ये पाताल लोक तयार करणार, म्हणजे लक्ष्मी रोड सगळा पाताल लोक होणार. आता हे सुद्धा तितकंच दूरदृष्टी असणारं काहीतरी एक प्रोजेक्ट होता ज्याची व्हायबिलिटी सध्या कोणीच तपासू शकत नव्हतं, मात्र तरी सुद्धा तिकडं लोकांचा कल गेलेला दिसून येत आहे. आणि भाजपचा हे जे काही मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये एक लॉयल वोटर तयार झालेला आहे, कारण की सांगली मिरज इथं जर आपण बघितलं जिथं भाजपची फार ताकद नव्हती तिथं सुद्धा भाजपला चांगली मतं मिळत आहेत. कोल्हापूर सारख्या ठिकाणी जिथं Mahadik दोन तीन पक्ष बदलून गेले होते तिथं सुद्धा भाजप आघाडी घेताना दिसत आहे, Satej Patil सारख्या खंदा एवढा मोठा नेता समोर असताना. त्यामुळे मला असं वाटतं ना या या भावनिक साध्याला एक खूप मर्यादित अर्थ आहे, तिथून पुढे भाजपचा विकासच महाराष्ट्रात सगळीकडे बोलतोय.
आणि ते फार खरं तर महत्वाचा मुद्दा आहे. पण मी काही पुण्यातले अपडेट्स घेऊन तुमच्यापर्यंत येणार आहे. पुण्यामधले मी तुम्हाला असे पाच सहा उमेदवार सांगणार आहे की ज्यांची खूप चर्चा होती, मात्र ते आता पिछाडीवरती आहे. पहिली व्यक्ती आहे Vasant More, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, त्यांचे चिरंजीव असले Rupesh More हे प्रभाग क्रमांक चाळीस मधून आताच्या घडीला पिछाडीवरती आहे. त्यानंतर उपमहापौर Aba Bagul पाच वेळा काँग्रेसच्या तिकिटावरती नगरसेवक झाले होते, यावेळी शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, ते आत्ताच्या घडीला पिछाडीवरती आहेत. त्यानंतर तिसरं नाव आहे Subhash Jagtap, हे नाव अत्यंत महत्वाचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे शहराध्यक्ष आहेत Subhash Jagtap, प्रभाग क्रमांक छत्तीस मधून अजागेवरती उभे होते आणि ते आत्ताच्या घडीला पिछाडीवरती आहेत. आणि वीणा घोष या आता त्यांच्या समोरच्या उमेदवार आहेत.